नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the officer Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर DMER याची ती जाहिरात आली आहे, तर त्यासाठी आपण पदनिहाय जागा बघणार आहोत. प्रयोगशाळा तंत्रज्ञसाठी 181 जागा आहेत. ECG तंत्रज्ञासाठी 84, क्ष-किरण तंत्रज्ञासाठी 94 जागा आहे. औषध निर्मात्यासाठी 207 जागा, समाजसेवा अधीक्षकसाठी 135 जागा आहे. ग्रंथपालसाठी 5, सहाय्यक ग्रंथपालसाठी 17, ग्रंथपाल सहाय्यकसाठी 13 जागा आहेत. तसेच आहार तज्ज्ञसाठी 17, 18, फिजिओथेरपिस्टसाठी 17, डेंटल टेक्निशियन्ससाठी 9, वाहन चालकासाठी 37, प्रलेखकार 36, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी 170 जागा आहे. तसेच उच्च व निम्न श्रेणी लघुलेखकसाठी 49 जागा आहे. तर आपण या ठिकाणी औषध निर्माणासाठी सगळ्यात जास्त म्हणजे 207 जागा बघितल्या आहेत. तर संपर्क करण्यासाठी अर्ज संकेतस्थळ दिलं आहे त्यांनी ww.med.edu.in. Email आहे dmercot2025@gmail.com. Fee व भरती प्रक्रियेसाठी फी आहे सामान्य प्रवर्गासाठी 1000 आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये फी आहे. वयोमर्यादा सामान्य प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्ष, 18 ते 38 वर्ष आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा आहे. प्रकल्पग्रस्त, स्वातंत्र्य सैनिकांचे वारस, माजी सैनिक, खेळाडू यांना अतिरिक्त सवलती लागू. शैक्षणिक पात्रता आहे प्रत्येक पदासाठी विशिष्ट शैक्षणिक अर्हता अनिवार्य. काही पदांसाठी एक वर्षाचा अनुभवसुद्धा आहे, जसे की तांत्रिक पदांसाठी एक वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. एकूण पदसंख्या 1107, तांत्रिक संवर्गासाठी 1058 जागा आहे. अतांत्रिक संवर्गासाठी मुंबईबाहेरील 49 जागा आहे. प्रमुख पदे प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल, समाजसेवा अधीक्षक, औषध निर्माता इत्यादी. महत्त्वाच्या तारखा आहे. ऑनलाईन अर्ज सुरू 19 जून 2025ला 5 वाजेपासून सुरू होणार आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख 9 जुलै 2025 रात्री 11:55ला आहे. तसेच फी भरण्याची अंतिम तारीखसुद्धा 9 जुलै 2025च आहे. अर्ज फक्त आणि फक्त ww.med-edu.in या संकेतस्थळावरूनच करावे. अशा प्रकारे DMERचे फॉर्म भरून घ्या. जागाही चांगल्या आहे मित्रांनो. धन्यवाद.